गुड आफ्टरनून मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे नियर बायच आपण पुण्याच्या एकदम म्हणजे सत्तर ते ऐंशी किलोमीटरच्या आत आपण आज एक स्पॉट कव्हर करणार आहोत, जो की आहे बेडसे लेणी. बेडसे लेणी आज कव्हर करणार आहोत आपण. आणि आता बेडसे लेणीला आपण चढण्यास सुरुवात केली. आज आपल्याबरोबर आहेत सौरभ आणि त्यानंतर विजय म्हणून आलेले आहेत. तर आता आपण चढण्यास सुरुवात केलेली आहे, तर चला जाऊया. पण चालतोच आता पायऱ्यांनी. त्याच्यानंतर जो बघतो ना आपण, दीडशे मीटर लांबीच्या दगडात खोदलेला हा बेडसे लेणी, आणि जो त्या ठिकाणी बघतो आपण, हे जे वास्तुशैली दिसतात आपल्याला, त्या वास्तुशैली आपण बघूया आता. तिचे स्वरूप जर बघू ना आपण, तर येथील चैत्यगृह भव्य आहे. उंची जी आहे ती सुमारे अठ्ठावीस फूट आहे आणि समोरील भाग चार खांबांवर आधारित वरंडा आहे. बाजूची भिंतमध्ये खोल्या आहेत आणि यांच्यामध्ये खोल्यावर कोरलेले चैत्यगृह आहे. तो असं करा इकडे
ते चावल ना, ते त्याची नागी सोडली मी तो.
सोडा खाली.
नाही जाणार नाही इथं, इथं त्याला मातीत सोडावं लागेल.
हां, सोडा नाही ते, सोडा.
जाणार ते क्षेत्र ते काय असं तर पकड.
आता आपण पायऱ्या सोडतोय, खूप पायऱ्या आहेत. आतापर्यंत आपण चार स्टॉप घेतलेला आहे. सौरभ टांगापलटी घोडावर होण्याची परिस्थिती आहे.
ए, चल रे भाई चल.
सौरभ सौरभ खूप थकला आहे.
जास्त जास्त सांगतो.
सौरभ कोलमडून जाणार.
सौरभचंच नाव घ्या ना, सौरभलेच करा.
क्या? अरे वा, सेल्फी.
नाही ब्लॉगिंग.
विजय कुठे गेला? पोचला का?
आता आपण येऊन बसलोय बेडसे लेणीच्या गेटजवळ. गेटजवळ आल्यानंतर आपल्याला मागं बोर्ड दिसतो. त्या बोर्डवर म्हणजे इन्फॉर्मेशन दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जे बेडसे लेणी आहे त्याचं पावित्र्य राखा, येताना व्यवस्थित या, तुम्ही बघा, सगळं अभ्यास करा. कुठल्याही म्हणजे असं त्या धर्माला किंवा त्या जागेला आपण नुकसान पोहोचवू नाही शकणार अशी काळजी घ्या. आणि चप्पल वगैरे बाहेर काढा असं दिलेलं आहे. आणि तुम्ही शूट्स वगैरे करत असाल तर त्याची परमिशन घ्या, जो कोणी इथं असेल, म्हणजे अधिकारी वगैरे असतील किंवा कोणी असेल. असं तर आतापर्यंत आम्हाला कोणी दिसलं नाही, तर आम्ही बघूया, जर कोणी भेटलं तर घेऊ परमिशन, नाही तर मग तसंच चालू.
तर चला जाऊया आणि घेऊया आपण. आता आपण शूज वगैरे काढून आता आपण बेडसे लेणीचा आपण व्ह्यू बघूया. चला जाऊन बघूया. आता आपण गेटच्या एक्झॅक्ट बाहेर आल्यानंतर आपल्याला लागतं बघा स्तूप आणि पाण्याचे टाके लागतात. हा स्तूप दिसतो आपल्याला, जो की बुद्धांच्या याच्यावर आधारित असतो. स्तूप दिसल्यानंतर आपल्याला इथं पाण्याचे टाके दिसतात. जसं पाण्याचे टाके आपण बघू शकतो बघा इथं जे हे पाणी आहे हे आपण पिऊ शकतो अशा रीतीने दिसतं. याला आता याला कव्हर केलेलं आहे ते दिसतं आपल्याला. ही कातळात कोरलेली आपल्याला टोटल लेणी दिसते. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं आपल्याला नक्षीकाम दिसतं आणि हे चैत्यगृह दिसतं आपल्याला, जे आता आपण चैत्यगृहमध्ये जाऊन कव्हर करूया. आणि अशा पायऱ्या वगैरे दिसतात वर जाण्यासाठी आणि हा रस्ता दिसतो आपल्याला. थोडं अंतर इकडे आलो ना आपण, इकडे आल्यानंतर आपण बघू शकतो परत आपल्याला पाण्याची टाकी लागते बघा इकडे. इथं आपण बघूया पाण्याची टाकी. इथं जरा बाउंड्री वगैरे केलेली, इकडे जाण्यासाठी जर रस्ता नाही, पण आधी असावा असं दिसतं आपल्याला. हे बघा इथं पाण्याची टाकी वगैरे दिसतं आणि कातडात कोरलेलं दिसतं, जी की बेडशी लेणीमध्ये दरवाजाचा आकार दिसतो, स्तूप दिसतो आणि इथं हे अर्ध सोडलेलं काम दिसतं, कारण की बहुतेक समजा पुढे काहीतरी अडचण असावी म्हणून यांनी इथंच ठेवलेलं आहे आणि एवढंच दिसतं आपल्याला. पण इथं तुम्ही आराधना वगैरे करू शकता. हे विहार दिसतं ॲज it is एक सिम्पल भाषेत किंवा पाण्याची टाकी म्हणू शकतात असं दिसतं आपल्याला. आणि इथून आपल्याला हे कातडात कोरलेलं असं दिसतं बघा, एवढ्या रीतीने दिसतं आपल्याला. आणि इथून पाणी जाण्यासाठीच रस्ता दिसतो. पुढे असावा रस्ता, पण बहुतेक तो बंद केलेला असावं, कारण की ते जास्त रिस्की असण्या कारणामुळे तिकडे जाता येत नसावं म्हणून दिसतं आपल्याला. पण ही कातडात कोरलेली एक पाण्याची टाकी दिसते आणि असा एकशे वीस मीटर जो लंबा म्हणू शकता तुम्ही, या लंबा जे लांब कातडात कोरलेल्या दगडामध्ये हे सगळं स्ट्रक्चर कोरलं गेलेलं आहे, जे आता आपण कव्हर करणार आहोत. आता जे स्तूप बघतोय आपण त्या स्तूपबद्दल सरांना आपण थोडी इन्फॉर्मेशन विचारूया. सर आपल्याला सांगतील. सर आपलं नाव आणि या स्तूपबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
मी वसंत इंगळे, तळेगाव दाभाडे. ही जी लेणी आहे ही राजा कनिष्काच्या राज्यामधून याचा शोध लागलेला आहे आणि सम्राट अशोकाच्या कारकिर्दीमध्ये सम्राट अशोकाने या लेणीचा शोध केलेला आहे. आणि इथं बुद्धकालीन ज्यावेळेस तथागत भगवान गौतम बुद्धाचा भिक्खू संघ होता, त्या भिक्खू संघाचा या ठिकाणी ठिकठिकाणी वर्षवास व्हायचा आणि ते वर्षवास होत असताना त्या ठिकाणी म्हणजे ज्या वस्तीमध्ये जायचं होतं तर त्या वस्तीमध्ये जाताना त्यांना खूप त्रास व्हायचा. नदी नाल्यांना पूर व्हायचा आणि त्या पुरात काही भंतेजी वाहून जायचे. त्या अगोदर अनेक लोकांचे असे प्रश्न यायचे, शेतकरी बांधव होते, त्या शेतकऱ्या लोकांची नुकसान होत होती. कोणी शेतीची पेरणी करत होते आणि पेरणी केल्यानंतर त्या पिकामधून त्यांना जावं वाट जावं लागत होतं. मग अशा परिस्थितीमध्ये आप त्यांना सांगितलं बा तुमचा हा मार्ग अहिंसेचा मार्ग आहे, तुम्ही अहिंसा लोकांना सांगता, मग तुमच्याकडून तर हिंसा होते, कारण जीव जंतू किडी माकोडे त्यांच्यावरती पाय पडून ते मरायचे. तर अशा परिस्थितीमध्ये त्या टायमामध्ये त्या वेळेला बुद्धकालीन सम्राट अशोकाच्या राज्यामध्ये, सम्राट अशोकाच्या कारकिर्दीमध्ये ही जी काही ह्या लेण्या आहेत, ह्या लेण्या त्यांनी निर्माण केलेल्या आहेत सम्राट अशोकांच्या कारकिर्दीत. आणि नुसत्या लेण्याच तयार केल्या नाही, तर या प्रचार आणि प्रसारासाठी त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला आणि मुलीला धम्म प्रचारात त्यांनी दान दिलेलं आहे. म्हणजेच त्यांनी धम्माचा वारसा खऱ्या अर्थाने त्यांनी संबोधित केलेला आहे. हे जे आपण ह्या लेण्या बघतो, ह्या लेण्या त्यावेळेस आहे म्हणजे दोन हजार कमीत कमी दोन हजार सहा दोन वेळ असा गेलेला आहे की त्याचा त्याला इसवी सन पूर्व दोनशे सहामधली ही घटना आहे.
इसवी सन पहिले किंवा दुसरं हम्म.
म्हणजे सम्राट अशोकाच्या काळात राज आणि नंतर मग आपल्याला बुद्ध माहिती नव्हते, राज राजा कनिष्काच्या राज्यात बुद्धाची मूर्ती तेव्हापासून सुरू झाली. आणि मग सम्राट अशोकाच्या राज्यात, त्याच्यानंतर तिसरं राज्य सम्राट अशोकाचं आलं आणि सम्राट अशोकाच्या राज्यात ह्या ज्या काही लेण्या आहेत, ह्या लेण्यात त्यांनी त्यांचा शोध केला. एक हुआन म्हणून एक चीनी प्रवासी होता, त्या प्रवाशाने संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये बोध घेतलं की पायी प्रवास घालून यांनी संपूर्ण संशोधन केलं आणि त्या संशोधनामधून ह्या लेण्यांचा खरा शोध झाला. आणि या शोधाच्या माध्यमातून खराच हा बुद्ध खरोखरच बुद्धाचा जो इतिहास आहे तो हा इतिहासाचा पुरावा म्हणून ह्या जे आहेत ह्या लेण्या, हे स्तूप आहेत, हे स्तूप बांधलेलं आहे. इथं हे चिंतन मनन ध्यानस्थ करण्यासाठी हे चिंतन केलेले हे एक त्या त्यातले ठिकाण आहे.
ठिकाण.
अशा ठिकाणापैकी या हे हे जे स्तूप दिसतो हा स्तूप म्हणजे त्यांचा एक ध्यान साधना करण्याचं एक ठिकाण होतं, म्हणून अशा ठिकठिकाणी त्यांनी स्तूप बांधलेले आहेत. म्हणजे तिथं ध्यानस्थ राहायचं, एकाग्रता करा, चित्ताची चिंताची एकाग्रता करून त्या ठिकाणी ज्ञानाची प्रबो प्रबोधन करून ज्ञान संपादन करून ते लोकांना देण्यासाठी त्यांना जागृती केलेली आहे. हे ते ठिकाण आहे अशी मी या याची माहिती देतो. माझं नाव
चालेल सर, धन्यवाद तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल.
जय भीम.
आत्ता आपण बघणार आहोत विहार, जे की चैत्यगृह आहे. चैत्यगृहावरची नि- निशाणी वगैरे दिसते आपल्याला, कोरीव काम दिसतं. तिथं घोड्यांवर जे स्त्रिया बसलेल्या आहेत त्या दिसतात आणि असं कोरीव काम दिसतं आपल्याला. ते आता आपण बघूया. एवढं सुंदर दिसतं आपल्याला बघा. जे आता आपण बेडसे लेणीला बघतो बाहेर, अशा आपल्याला पाण्याच्या टाक्या दिसतात. तिकडे स्तूप दिसतो, जो की तुम्ही तिथं चिंतन करू शकता, असा स्तूप दिसतो आपल्याला. आणि तिकडे पाण्याची टाकी बघितली. अशा रीतीने हा पूर्ण जो कातळात कोरलेला जो दिसतो आपल्याला, एकदम जबरदस्त आणि उत्कृष्टरित्या एवढं काम दिसतं आपल्याला. आणि आपण आता हे बघणार आहोत मध्ये जाऊन. अशा रीतीने आता आपण मध्ये जाणार आहोत. इथं प्लीज रिमूव्ह the shoes केलेले आहेत. जर तुम्ही अशा ठिकाणी जात असाल, हे पवित्र स्थान आहे, तर या ठिकाणी तुम्ही याची काळजी घ्या आणि त्याचं जे पावित्र्य राखा. आणि असं स्तूपचं आपण आता आज जाऊया आणि आपण खांब वगैरे बघूया. बघा हे असे एकदम म्हणजे किती छान आणि सुंदररित्या काम केलं बघा. जे एक माठ आहे, माठ, त्या माठावर हा पूर्ण बीम कोरलेला दिसतो आपल्याला. आणि असं आपल्याला ते दोन घोडे आणि त्यावर बसलेल्या स्त्रिया दिसतात आणि एक कमळाच्या आकाराचं आपल्याला नक्षीकाम दिसतं आणि घोड्याची नालच्या आकाराचे आपल्याला इथं तोरण किंवा म्हणू शकतात तुम्ही ते वरंड्यावर कामं दिसतात. असं हे विहार दिसतं बघा आपल्याला, ते चैत्यगृह म्हणू शकतो असं दिसतं बघा.
पूर्ण एक कातडात कोरलेलं दिसतं आपल्याला. बघा, हा आपला बाहेरचा रस्ता आहे, या रस्त्याने आता आपण आलो. आणि बघा इथं चिनी हातोडीचे जे माराने जे दगड कोरला गेलेला आपल्याला असं काम दिसतं बघा, पूर्ण दिसतं आपल्याला बघा. इथं पण दिसतं बघा आपल्याला. विहारच्या आत जाऊन बघूया आपण. हे बघा आपल्याला विहार दिसतात असे, म्हणजे इथं तुम्ही विहारमध्ये हे करू शकतात बघा. इथं तुम्ही चिंतन वगैरे नमन करू शकतात, आराधना करू शकतात, देवाची प्रार्थना वगैरे, असे स्थान दिसतात आपल्याला. आणि आपल्याला हे स्तूप दिसतात बघा, ज्या स्तूपच्या आजूबाजूला आपण चाललो हे स्तूप दिसतात आपल्याला सगळे. असा हा स्तूप दिसतो बघा आपल्याला, हा स्तूप दिसतो. आणि हे सगळे खांब दिसतात बघा आपल्याला. प्रत्येक म्हणजे एवढं नक्षी आणि एवढं भारी काम केलेलं दिसतं ना आपल्याला की बघा उत्कृष्टरित्या काम केलेलं दिसतं. आणि आता आपण पूर्ण म्हणजे चैत्यगृहामध्ये फिरतोय आपण. मी तुम्हाला जे दाखवतोय हे घोड्याच्या नालच्या आकाराप्रमाणे याचं स्ट्रक्चर आहे आणि त्या स्ट्रक्चरमध्ये आपण फिरतोय. आपल्याला खिडकी वगैरे दिसते बघा, जे किती उत्कृष्टरित्या काम केलेलं गेलं, ही खिडकी दिसते. असं हे आपल्याला चैत्यगृह दिसतं. बाहेर आलो अशा रीतीने आपण याच्यात गोल फिरलो बघा. तर गोल फिरल्यानंतर आपल्याला हे स्तूप दिसतं बघा. इथं प्रार्थनेसाठी लोक बसले. आणि इथं बघा घोड्याच्या नालच्या आकाराने इथं पहिले लाकडी असावं काम जे आता निघालेलं दिसतं आपल्याला, कारण की याच्या खाच्यांवरून आपल्याला कळतं की इथं लाकडी काम केलेलं गेलेलं असावं दिसतं. जसं की आपण भाजी लेणीला बघितलं होतं, घोड्याच्या नालच्या आकाराप्रमाणे आपल्याला पहिले लाकडी काम दिसायचं, ते आता इथं नाही दिसत, कारण की इथं ते कालांतराने निघालं असावं किंवा काढलं गेलेलं असावं. तर असं दिसतं बघा आपल्याला. इथं प्रार्थना वगैरे करतात बघा लोक. इथं लोक येऊन नामस्मरण करतात, म्हणजे देवाचे तुम्ही जे चिंतन करू शकतात. एवढं शांत वातावरण लागतं नाही तर दिसतं आपल्याला. आणि इथं प्रत्येक याच्यावर काहीतरी कोरलं गेलेलं दिसतं बघा आपल्याला. चैत्यगृहात जातो ना तेव्हा बघा इथं कोरलेलं दिसतं आपल्याला, जी भाषा वगैरे कोरलेली दिसते, कुठला लेखी दिसत नाही पण आपल्याला कळून येतो. त्याच्यानंतर असं घोड्याच्या नालच्या आकाराने दिसतं. आणि अशाच दरवाज्यातून आपण एंट्री जेव्हा करतो, एंट्री केल्यानंतर बघा आपल्याला असं हे विहार दिसतं बघा. प्रत्येक विहाराचं कॉमन एक गोष्ट आहे जे तुम्हाला बसण्यासाठी झोपण्यासाठी एक जागा असेल आणि असं हे दिसतं आपल्याला. आणि इकडे बाजूला एक पण विहार दिसतो, हे पण बघा.
असे विहारात प्रार्थना करत होते आधी पण असं दिसतं आपल्याला आणि आता पण आपण दिस बघू शकतो अशा दिसतं दिसतं. त्याच्यानंतर ह्या चैत्यगृहाच्या आपण एक्झॅक्ट बाहेर आहेत आणि इथून आपल्याला चैत्यगृह हा पूर्ण दिसतो. बरोबर समोर आपल्याला स्तूप दिसतो आणि त्या स्तूपच्या समोरच बुद्ध भिक्षू पहिले अशीच प्रार्थना करत असतील असं दिसतं आपल्याला. हा दृश्य दिसतो बघा, जे की तुम्ही बघू शकता. असं चैत्यगृहाच्या हॉलच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला बघा अशा पाण्याच्या टाक्या दिसतात, जे की तुम्हाला दाखवलं. तिकडे पण पाण्याच्या टाक्या होतात आणि इकडे पण पाण्याच्या टाक्या. हे पाणी पिण्याचं पाणी असतं आणि असे बसण्यासाठी ओटे बनवलेले आहेत बघा. त्या काळात असे बनवले बसण्यासाठी ओटे बनवले आहेत, जे की बुद्ध बुद्ध भिक्षुकांसाठी दिसतात आपल्याला. बघा इथं दिसतं, त्याच्यानंतर इथं पण दिसतो आपल्याला. हे अशा प्रकारे ओटे दिसतात आपल्याला इथं. हे बघा, हे असे उत्कृष्ट आणि इथं पायऱ्या वगैरे कोरल्यात, म्हणजे वर जाण्यासाठी जागा असावी किंवा कालांतराने वर असावं काहीतरी असं दिसतं आपल्याला. त्याच्यानंतर इथं एक विहार दिसतं, ते बघू शकतो आपण बघा. हे बघा पाण्याची टाकी दिसते. हे बघा विहार बघू शकतो आपण, इथं एक विहार आहे. हे बघा अशा रीतीने हा एक विहार दिसतो, जे इथं बौद्ध भिक्षुक भिक्षा करू शकतात असं दिसतं आपल्याला इथं. हे बघा बाहेरचा एक नजारा दिसतो, याच्या बाहेर जेव्हा आपण जातो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं. हा परिसर दिसतो बघा, जो मावळ परिसर आहे हा पूर्ण दिसतो आपल्याला बघा. आणि आता मेन विहाराकडे जाऊ. हा मेन विहाराचा मार्ग आहे. आपण आता चैत्य हॉल कव्हर केला, त्याच्यानंतर आपल्याला हा पूर्ण परिसर दिसतो बघा. आता आपल्याला मुख्य विहार कव्हर करायचं होतं, पण एक्झॅक्टली आता त्यांची गर्दी असल्या कारणाने ते होऊ शकणार नाही किंवा मी जे काय बोलतो ते तुम्हाला कळणार नाही, म्हणून आपण मुख्य विहार न कव्हर करता आपण एक्झॅक्ट इकडे कव्हर करूया आणि वर जाऊन बघूया आपण एक्झॅक्ट काय आहे. वर आपल्याला धबधबा वगैरे दिसतोय, तो कव्हर करूया आपण. आता आपण वर जाऊन बघूया, जे की माझ्या मागं बघू शकतो इथं चढायचं आपल्याला वर, आणि इथं वर जाऊन आपण एक्झॅक्ट बघूया काय आहे ते चेक करूया आपण. इथं दिसतं तुम्हाला माझ्या मागं, तिथं जाऊया आपण. चला चल. इथं माझ्या मागं पण बघू शकता तुम्ही, इथं पण एक आहे, हे विहार दिसतं बघा आपल्याला. इथं विहार आहे, हा विहार. आणि इथं पाण्याची टाकी सुद्धा दिसते आपल्याला. इथं पिण्याचं पाणी सुद्धा दिसतं, पिण्याचं पाण्याची टाकी आहे आणि हा विहार आहे. म्हणजे इथं तुम्ही एकदम प्रार्थना वगैरे करू शकतात अशा रीतीने आहे. म्हणजे एक भिक्षुक, एक दोन भिक्षुक इथं राहू शकतात अशी जागा इथं आहे. आणि आता आपण वर चढूया, वर जाऊन बघूया. तर काय तर तिथं बघू शकता, तिथं साप निघालेला आहे, तुम्हाला दाखवतो बघा. तिथं बघा, तिथं साप निघालेला आहे. सगळे जमलेले आहेत बघा तिथं. तिथं साप निघालेला आहे आता आणि असे सगळे जमलेले आहेत. आणि आता आपण वर चढणार आहोत. तर चला, पायऱ्या वगैरे लागल्या आहेत. तिथं थोडासा पॅच हा थोडा कठीण आहे, एवढा पॅच जो आहे हा कठीण आहे. इथून जेव्हा चढलो आपण तर हा पॅच आता आपण इथं चढूया. आता इथून इझी आहे, बघूया. चल
चप्पल घालायला पाहिजे होती, काटे इथं.
चढू. पुढे विजय चाललाय, विजयच्या मागोमाग आपण जाणार आहोत. आणि आपल्याला मावळ परिसर दिसतो बघा, कसा दिसतो मावळ परिसर बघा. बा बेडसे लेणीच्या एक्झॅक्ट वरनं जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला मावळ परिसर दिसतो बघा. आणि शे चैत्यगृह आणि मेन विहाराच्या बाहेर जमलेली ही जी मंडळी ती दिसते आपल्याला बघा. आणि इकडे जाऊन आपण बघूया. तुम्ही निसरडा पाय सटकण्याचे चान्सेस जास्त आहे. चप्पल न घातल्या कारणाने तर नाही होणार, पण बघूया. विजय चाललाय, काटे करे
काहीच नाही.
तू म्हणतो तिकडे काही नाही, पण बघूया. बघा असा धबधबा आहे हा, याला बाजी धबधबा म्हणतात, जो की इथून असा खाली जातो आणि आपल्याला लांबनच दिसतो. तिथं आपल्या गाड्या वगैरे पार्क केल्या आणि तिथून आपल्याला दिसतो असा बाजी धबधबा. आहे बघा.
त्यालाच एवढाच आहे, एवढाच आहे.
मुख्य विहार कव्हर करूया. ही बघा पाण्याची टाकी. हा मुख्य विहाराचा पहिला जो आहे पहिला रूम म्हणू शकतात किंवा पहिलं विहार म्हणू शकतात. अशा रीतीने विहार दिसतं आपल्याला बघा. या विहारामध्ये आपल्याला हे मध्ये बघू शकतो आपण, आपल्याला असा ओटा दिसतो, ओट्याखाली जागा दिसते आणि आपल्याला तिथं दिवा वगैरे लावण्यासाठी जागा दिसते. हा विहार दिसतो. विहाराच्या पुढे बघितलेत ना आपण, प्रत्येक हा मेन जो विहार आहे तिथं भिक्षुक राहू शकतात असा हा विहार दिसतो बघा आपल्याला. आणि ही घोड्याच्या नालच्या आकाराच्या प्रमाणे आपल्याला विहाराचं स्ट्रक्चर दिसतं, हे बघू शकतो आपण. हे बघा प्रत्येक विहार आहे इथं कमीत कमी बघितले ना आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा टोटल विहार आहे तिथं, जे अकरा विहारांमध्ये राहू शकतात. इथं कुठले तरी देवी किंवा देवताचं स्ट्रक्चर दिसतं जे आपल्याला इथं बघण्यावस्थित दिसतं. एक्झॅक्ट कडून येत नाही एक्झॅक्ट काय आहे, पण इथं ही गणपतीचा आकार दिसतो बघा आपल्याला. या विहारामध्ये हा गणपतीचा आकार दिसतो आपल्याला, किंवा सोंड हात वगैरे दिसतो, ही मांडी वगैरे बसण्याचा प्रकार दिसतो आपल्याला, हा मुकुट दिसतो आणि दिवा लागण्यासाठी जागा वगैरे दिसतो. म्हणजे एवढं नक्षी एवढं भारी काम केलेलं दिसतं ना आपल्याला या विहारामध्ये की जबरदस्त.
खूप उत्कृष्ट आणि सुंदररित्या काम केलेलं दिसतं आपल्या या विहारामध्ये. पूर्ण चिन्ह हातोडीच्या माराने जो स्ट्रक्चर बनवला गेलेला तो दिसतो. आणि इथं पहिले ना बहुतेक लाकडाचा शेप असावा, तो आता दिसत नाही आपल्याला, पण असावा इथं. आणि इथं नक्षीकाम दिसतं घोड्याच्या नालच्या आकाराप्रमाणे दरवाजावरती आपल्याला जो दरवाजावरचं नक्षीकाम दिसतं आपल्याला बघा, एवढं सुंदर विहार दिसतंय. आपण चैत्यगृहाच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला असं बोटे दिसतात बघा. तुम्हाला व्हिडिओच्या मी स्टार्टिंगला दाखवले तिथं बोटे, बोट्यांची साईज बघू शकता ना, एवढं उत्कृष्टरित्या दिसतं ना आपल्याला की आपण बरोबर या शेपनी असं बसू शकतो आणि इथं आपण म्हणजे असं ध्यानास ध्यान वगैरे करू शकतो. अशा रीतीचा आपल्याला शेप दिसतो बघा वट्याचा. आणि एवढी याची फिनिशिंग एवढी छान आणि उत्कृष्ट दिसते दिसते ना आपल्याला. तुम्हाला दाखवतो याची फिनिशिंग कशी बघा. त्यावेळेस बनवली गेलेली ही फिनिशिंग आहे बघा, जे आपण बघू शकतो. हा ओटा असा आणि लांबनं बघितल्यानंतर असा दिसतो बघा. आणि याच्याच बाजूला एक पाण्याची टाकी इथं, म्हणजे जो बुद्ध बुद्ध भिक्षुक इथं प्रार्थना करत असेल किंवा त्यांना किंवा पाण्याची वगैरे ताण लागली असेल त्यांनी इथून घ्यावं, किंवा ह्या इथं बसलेल्या भिक्षुकाला जो इकडनं ताण लागली की इथं दोन हा आहेत दिसतं आपल्याला, आणि त्याच्यानंतर त्यांनी इथून घ्यावं. म्हणजे हा पण एक ओटा दिसतो बघा. हा लो लेवल खाली दिसतो, हा थोडा मीडियम लेवल आणि हा त्याच्या एकदम थोडा मीडियम लेवलला दिसतो. आणि इथंच पाण्याची टाकी दिसते. म्हणजे प्रत्येक विहाराच्या बाहेर आपल्याला दोन ते तीन पाण्याच्या टाक्या दिसतात आणि हे पाणी एवढं स्वच्छ आहे की तुम्ही हे पाणी पिऊ शकतात अशा रीतीने दिसतं. याच्याच वर चढलो का आपल्याला विहार दिसतं, त्याच्याच बाजूला मेन विहार दिसतं, तिथं दहा ते बारा रूम आहेत किंवा बारा विहार आहेत ते दिसतात आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा चैत्यगृह दिसतो, जो की उत्कृष्टरित्या त्याचं काम आहे, जो बरोबर कातळात करून बनवलं गेलेलं दिसतं, ते तुम्हाला दाखवलं मी. मी आता या ठिकाणून आता खालून वर आलो बघा आणि इकडनं हा सौरभ आलेला आहे आणि इथून आपल्याला बुद्ध विहार दिसतं. एवढे बुद्ध विहारामध्ये ना एवढं नक्षीकाम एवढं भारी दिसतं बघा आपल्याला. आणि इथं आपण खाली पण व्ह्यू घेतला होता, आपल्याला चैत्यगृह दिसतं, हा पूर्ण व्ह्यू दिसतो बघा. आणि ही कातळात कोरलेली आपल्याला हे दिसतं बघा, ही अशी कातळात कोरलेली बुद्ध भिक्षुकांची चैत्यगृह. हे बघा व्ह्यू. इथं हत्ती दिसतो बघा आपल्याला, हत्तीचा पाय दिसतो, हा घोडा दिसतो, तिकडे बैलाचं दिसतं बघा, तिकडे बैल दिसतो, तिकडे घोडा आहे, त्याच्यावर बसलेले स्त्री दिसते बघा आपल्याला इकडे आणि तिकडे. इथं बघा हे व्यक्तीचं एक दिसतं, हे एक स्त्रीचं चित्र दिसतं, तिकडे हत्ती दिसतो, हा घोडा, परत तिकडे घोडा, त्याच्यावर पण सेम हेच चित्र दिसतं बघा, जिथं हत्ती वगैरे बसलेले आहेत ते दिसतं. आणि त्याच्यानंतर बघा या पिलरच्या बरोबर काम बघा कसं दिसतं, एकदम स्ट्रक्चर बघा कसं दिसतं. हा बघा हा एक स्ट्रक्चर दिसतो आणि हे नक्षी काम दिसतं बघा आपल्याला चैत्यगृहाच्या वर एक्झॅक्ट. आणि हे चैत्यगृहाचं आपण इकडे जर बघितलं तर आपल्याला हा बघा तिकडे समोर आपल्याला चैत्यगृहाचा हॉल दिसतो आपल्याला, जे बेडशी लेणीमध्ये आहे. एवढा उत्कृष्टरित्या दिसतो आणि पूर्ण ही अखंड दगडात कोरली गेलेली दिसते. इथं आधी पाण्याची टाकी असावी, ती नाही दिसत आता. आणि हा एरिया दिसतो बघा आपल्याला जो इथं बसून.
तर फायनली मित्रांनो, बेडसे लेणी आजची कवर झालेली आहे. तर सगळं मी तुम्हाला दाखवतो. आता मी ड्रोन शॉट्स वगैरे घेतोय. बघा, ड्रोनची सेटिंग चालू आहे. सौरभ करतोय बघा इकडे. सौरभ सेटिंग वगैरे करतोय, चाललंय. जर सेटिंग वगैरे झाल्यानंतर बघू ड्रोन शॉट भेटतो का. जर झाला तर ठीक, नाही तर मग बघूया आपण आजचा व्हिडिओ तसंच कवर करू. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. हा ब्लॉग जो आहे तो बेडसे लेणी आजचा इथंच संपवूया आणि बघूया ड्रोन शॉट जर भेटले तर तुम्हाला दाखवतो. चला बाय, भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओ.